मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. तर ते बदल काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला बदल आहे, या योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत होती. आता या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून 2 महिने मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. नवीन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत केलेली आहे. तसेच 31 जून 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिलांना 1 जुलै 2024 पासून दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. पुढचा बदल आहे, अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र अथवा प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे. या पुढचा बदल आहे, या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. अगोदर 5 एकर शेती असलेल्या महिलांना हा लाभ मिळणार नव्हता, त्यामध्ये बदल करून आता सरसकट सर्व महिलांना हा लाभ मिळणार आहे. या बदल आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता, त्याऐवजी आता 21 ते 65 वर्ष असा वयोगट करण्यात आलेला आहे. या पुढचा बदल आहे, परराज्यात जन्मलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. पुढचा बदल आहे, 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर अशा कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. या पुढचा बदल आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.